नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. हिवाळा स्पेशल तोंडाची चव वाढवणारी ही चटपटीत कढी आज आपण करणार आहोत. पण ही कढी आपण नेहमीपेक्षा थोड्याशा वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. आज ही कढी मी दह्यापासूनच केलेली आहे, पण यामध्ये मेथी घालून केलेली आहे, पण चवीला मात्र खूप जास्त टेस्टी लागते. एकदा केलीत ना तर पुन्हा पुन्हा बनवाल, ही माझी गॅरंटी आहे. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. कढी बनवण्यासाठी आपल्याला इथे एक वाटी दही हे फेटून घ्यायचं आहे. दही छान फेटल्यामुळे छान क्रीमी टेक्स्चरचं तयार होतं आणि यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर इथे मी एक चमचा धना पावडर, एक चमचा याच्यामध्ये लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे, दोन चमचा इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. ते सगळं साहित्य आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी अर्धी वाटी इतकं पाणी घातलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान क्रीमी टेक्स्चर होईपर्यंत आपण ह्याला फेटून घेणार आहोत. दह्याची कढी करताना आपला दही असं फेटून घ्यायचं आहे, त्यामुळे आपली कढीसुद्धा छान अशी क्रीमी टेक्स्चरची तयार होते. त्यामुळे दही घेताना ते फेटूनच घ्यायचं आहे. तुम्ही जर त्याऐवजी ताक वापरलात ना तर फेटण्याची जास्त गरज लागत नाही. दह्याचं मिश्रण आपल्या इथे तयार झालेलं आहे. आता आपण फोडणी घालूया. तर फोडणीमध्ये इथे मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावरती यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे, मोहरी घालायचं आहे आणि ते मी अर्धा चमचा मेथीचे दाणे घातलेले आहेत. मेथीचे दाणे घातल्यामुळे कढीला खूप छान अशी चटपटीत चव येते. त्यानंतर आपल्याला एक बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला सोनेरी रंग होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यावरती यामध्ये आपल्याला चार पाच लसूण पाकळ्या, दोन तीन हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे आणि ते याच्यामध्ये घालायचं आहे. या वाटणामुळे सुद्धा आपल्या कढीला छान अशी चव येते. सगळं इथे दोन चमचे इतकं मी हे वाटण तयार करून घेतलं होतं, ते सुद्धा आपल्याला दोन मिनटं छान परतून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला थोडंसं हिंग घालायचं आहे. तर इथे आपण बेसनची कढी करणार आहोत. बेसन याच्यामध्ये मिक्स असणार आहे, त्यामुळे आपण याच्यामध्ये थोडंसं हिंगसुद्धा घातलेलं आहे. त्यानंतर यामध्ये एक वाटी मेथीची पानं घालायची आहेत. तर इथे मी फक्त मेथीची पानं घेतलेली आहेत, देठं घेतलेली नाही आहेत. आणि मेथी आपल्याला थोडीशी चिरून घ्यायची आहे. तुम्ही अख्खी पानंसुद्धा याच्यामध्ये घालू शकता किंवा चिरलीत ना तरीसुद्धा चालेल. तर दोन तीन मिनटं छान याला परतून घ्यायचं आहे आणि दोन तीन मिनटं छान परतल्यानंतर थोडीशी भाजी आपली नरम पडते. मेथीची पानं थोडी शिजल्यानंतर आपण याच्यामध्ये दह्याचं मिश्रण जे तयार केलं होतं ते याच्यामध्ये घालायचं आहे. मिश्रण घालताना चम्मचने आपल्याला ह्याला सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे गुठल्या पडत नाहीत.
तर आता तुम्हाला जेवढं पाणी हवं असेल ना तेवढं पाणी याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. आपलं हे बेसनचं घोळ छान शिजल्यानंतर कढी आपली तयार होईल. कढीला छान उकळी आल्यानंतर बेसन पीठसुद्धा छान शिजल्या जाईल. आता या कढीमध्ये मी अजून मीठ घातलेलं नाही आहे, तर मीठ आपल्याला आता ॲड करायचं आहे याच्यामध्ये. सुरुवातीला जर तुम्ही मीठ घातलं तर कढी फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे कढीला ज्यावेळेस उकळी येते, कढी थोडी छान शिजते, त्याच्यानंतर आपल्याला मीठ घालायचं आहे. तर इथे मी साखर घेतलेली अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. साखर घातल्यामुळे मेथीची चव बॅलन्स होईल आणि चवसुद्धा खूप छान येईल. आता यामध्ये आपल्याला एक तडकासुद्धा घालायचा आहे. कढी आपली तयार झालेली आहे. तडका तयार करण्यासाठी इथे मी एक चमचा तूप घेतलेला आहे. तूप छान गरम झाल्यावरती चार ते पाच लसूण पाकळ्या ठेचून घालायचं आहे. थोडंसं आपल्याला याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर इथे मी दोन मिरच्यासुद्धा घातलेल्या आहेत. छान अशी फोडणी याच्यावरती घालून घ्यायची आहे. अशी तुपाची फोडणी घातल्यामुळे कढीला एक वेगळीच चव येते आणि खातानासुद्धा मस्त एकदम क्रीमी टेक्स्चरची कढी आपली तयार होते. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आता आपल्याला कढीला एक उकळी येऊ द्यायची आहे. नेहमीच्या कढीपेक्षा ही कढी ना चवीला खूप छान लागते आणि यामध्ये आपण जे मेथी घातलेली आहे ना त्यामुळे चव मात्र मस्तच लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. मेथीपासून खूप वेगवेगळे पदार्थ केले जातात, पण अशा पद्धतीने तुम्ही कधी कढी केली होती का मला कमेंट करून नक्की सांगा. आता छानपैकी एकदम उकळ आलेली आहे आणि वरून आपल्याला बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता बघा, कढी आपली खाण्यासाठी इथे तयार झालेली आहे. मस्त एकदम याचा कलरसुद्धा काय भारी आलेला आहे बघा. ही कढी तुम्ही चपाती भाकरीबरोबर भाताबरोबर तर अगदी अप्रतिम लागते. मेथी वापरून कढी करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.